उमरेड नगर परिषद निवडणुकीची तयारी पूर्ण, अर्ज दाखल करण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची अधिकृत घोषणा होताच उमरेड शहरात निवडणुकीची चुरस वाढली आहे. निवडणूक सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रशासनाने सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली आहे. या निवडणुकीसाठी उमरेडचे उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांची निर्वाचन निर्णय अधिकारी म्हणून, तर नगर परिषद मुख्याधिकारी कुलभूषण रामटेके यांची सहाय्यक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी उमरेड नगर परिषद क्षेत्राचे एकूण तेरा प्रभागांमध्ये विभाजन करण्यात आलं असून सत्तावीस सदस्य आणि एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. एकूण सत्तेचाळीस हजार एकशे सत्याऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये तेवीस हजार एकोणसाठ पुरुष आणि चोवीस हजार एकशे अठ्ठावीस महिला मतदारांचा समावेश आहे. मतदारांच्या सोयीसाठी एकावन्न मतदान केंद्रे तयार करण्यात आली आहे. निवडणुकीसंबंधी संपूर्ण कामकाज नगर परिषद कार्यालय उमरेड येथून पार पाडले जाईल. उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू राहील. अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता केली जाईल. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. मतदान दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत पार पडेल. मतदानासाठी आवश्यक साहित्याचं वितरण आणि स्वीकृती नूतन आदर्श महाविद्यालय उमरेड येथे होईल, तर मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नूतन आदर्श महाविद्यालयाच्या क्रीडा संकुलात केली जाईल. प्रशासनाकडून निवडणूक प्रक्रियेवर देखरेख ठेवण्यासाठी दोन उडणदस्ता पथके, दोन व्हिडिओ सर्वेक्षण टीम, दोन एस एस टी पथके आणि एक अकाउंटिंग टीम नेमण्यात आली आहे. निवडणुकीसाठी छप्पन्न मतदान पथके, सुमारे तीनशे कर्मचारी तसेच दोनशे तेहतीस पुनरावृत्त मतदारांची विशेष तपासणी करण्यात येणार आहे. प्रचार मोहिमेचा समारोप तीस नोव्हेंबरच्या रात्री दहा वाजेपर्यंत करणे बंधनकारक असेल. ही माहिती पत्रकार परिषदेत निर्वाचन निर्णय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांनी दिली आहे. निवडणुकीची घोषणा होताच उमरेड शहरात राजकीय हालचालींना वेग आलाय. विविध पक्षांचे संभाव्य उमेदवार प्रचाराची तयारी करत आहेत, तर मतदार देखील या नगर परिषद निवडणुकीत आपल्या भूमिकेसोबत भूमिकेबाबत सजग झाले आहेत. येत्या काही दिवसात उमेदवारी प्रक्रियेसह राजकीय वातावरण आणखी तापेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी उमरेड तालुका प्रतिनिधी काजल तांबे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.